नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या व शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या येथील बामोशी उर्फ पीर मुसा कादरी बाबांच्या उर्साला सुरुवात झाली आहे. आज पूज्य तलवारीची सवाद्य मिरवणूक निघणार असून सायंकाळी सालाबादाप्रमाणे 5 ते 6 वाजेच्या दरम्यान तलवारीची मिरवणूक निघणार आहे. बामोशी उर्फ पीर मुसा कादरी बाबांचा यंदा 728वा उरूस साजरा होत आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हे स्थान संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहे. उर्स काळात देशभरातून असंख्य भाविक येथे दर्शनासाठी येतात. शुक्रवारी संदल मिरवणुकीने उर्साला सुरुवात झाली आहे. दर्गा परिसरात होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलिसांनी योग्य त्या उपाययोजना केल्या आहेत. या उर्सात तलवारीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक शहरात येत असतात. आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर दर्ग्यातील पवित्र स्थानी चादर अर्पण करतात. या चादरीची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली जाते. चादरीसोबत शिरणी व गुलाबाची फुले अर्पण केली जातात. त्यामुळे उर्सात लाखो रुपयांची उलाढाल होते. शहरातील नगरपालिकेच्या जुन्या कार्यालयाजवळील देशमुख वाड्यातून भालचंद्र देशमुख, राजू देशमुख यांच्या येथून पूज्य तलवारीची मिरवणूक निघणार आहे. भाविकांना पूज्य तलवारीचे सुलभतेने दर्शन घेता यावे यासाठी योग्य त्या उपाययोजना प्रशासनाने केल्या. या निमित्ताने दर्ग्याची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.